तो कधी आपल्या दारासमोर उभा राहील हे कधीही सांगता येणार नाहीये. तरी सर्वांनी
सर्वसामान्य जनता जागे व्हा, उठा, चला, एकत्रित या. नवले ब्रिज पर्यंत चालून आपण या आंदोलनाचा 8 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी जे अपघात झाले त्या घरच्या सर्व कुटुंबियांना भावपूर्ण श्रद्धांजली. फक्त त्याच नाही, आज कित्येक वर्षापासून झालेल्या ऍक्सिडेंटमुळे, अपघातामुळे मृत्यू झालेल्या लोकांना.
सरकार वाचवा, सरकार वाचवा.
हे यम जे आहेत ते यमाचं काही पण आपण जी व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेमध्ये.
दमले.